च्या महालक्ष्मीचं आज दर्शन घडलं आणि गेल्या अनेक दिवसापासून अक्कलकोट तालुक्यामध्ये राजकीय खलबत्ता चालू आहे त्यात माझ्या भूमिकेकडं सगळ्यांचं लक्ष होतं आज मी देवीचं दर्शन घेतलं आणि काँग्रेस पक्षामध्ये राहायचं असं एक निर्धार आम्ही या ठिकाणी आहे ज्या अर्थाने आदरणीय सुशीलकुमार शिंदे असतील आपले सर्वांचे खासदार आदरणीय प्रणिती असतील आणि सगळ्यांचे विचार घेऊन काँग्रेस पक्षाने गेल्या दीडशे वर्षापासून स्वतंत्र पूर्व आणि नंतरनं जे काही बलिदान त्याग केलं आहे त्याचा एक वारसा घेऊन जाणारे देशाचे अनेक नेते या ठिकाणी त्यांचं विचार घेऊन त्या सगळ्यांसोबत जे काही काम ह्या भारत देश अखंड ठेवण्यासाठी जात धर्म पलीकडं हे देश कसं एकत्रित राहील या दृष्टिकोनातून या सर्व थोर नेत्यांनी महापुरुषांनी स्वतंत्रपासून काम केलं आहे एक विचार घेऊन आम्ही सगळेजण पुढं जायचं आमचं मानस आहे यापुढं काँग्रेस पक्षासाठी म्हणून जे काही आमची लोकांची ताकद असेल ते लावून आदरणीय मित्रेसाहेब या ठिकाणी त्यांनी अकलवड तालुक्यात अनेक वर्षापासून काम केलं पण काही कारणानिमित्त त्यांना असं धोरण घ्यावं लागलं पण परत एकदा आम्ही सगळेजण काँग्रेसचा विचार त्या ठिकाणी तालुक्यामध्ये आणि शेतकऱ्यांमध्ये रुजवू आणि परत एकदा उभारी घेऊ एवढंच त्या निमित्ताने मी सांगतो याबद्दल याबद्दल मेत्रेसाहेबांशी काय बोलणं वगैरे झालं का तुमचं नाही मेत्रेसाहेबांशी काय बोलणं झालं नाही दोन दिवसापूर्वी आम्ही त्यांच्याशी चर्चा केलो होतो पण आमची मनस्थिती लोकांची एक मनस्थिती आणि नेत्यांबरोबर राहायचं की पक्षाबरोबर आणि शेवटी त्यातनं पक्षाबरोबर राहायचं असा एक निर्णय आम्ही या यापुढची तुमची भूमिका काय असणार आहे पक्षाच्या वाढीसाठी जे काही पक्ष संघटनेसाठी आम्हाला करता येईल जे काही आमचे नेते मंडळी सांगतील कार्यकर्ते सांगतील त्या ठिकाणी तळागाळात जाऊन काँग्रेसचा विचार पोचवून अनेक वर्षापासून जे काँग्रेसला उभारी द्यायचं हे देश उभं केलंय काँग्रेसने आता हे आले चार चार दिवसापूर्वी आणि जातीय धर्मामध्ये दे ते निर्माण करून सगळ्यांच्या मनात विष पेरायला लागले ते विष दूर करून युवक तरुण मंडळींच्या मनात जात धर्म न घालता संबंध भारत देश हे एक आहे हे कार्यक्रम आम्ही आता राबवायचं आमचं मत काल अश्फक वळुर्ग यांनी पत्रकार परिषद घेतली त्यामध्ये तुम्ही नॉट रिचेबल होता असं सगळ्या वृत्तपत्रामध्ये छापून आलं कालचं नेमकं कारण काय तुम्ही अनुपस्थित राहण्याबद्दल राहण्याबद्दल परगावी देवदर्शनासाठी गेलो होतो आणि ह्याच गोंधळामुळं मी मंदिरात असल्या कारणाने थोडं वेळ फोन बंद ठेवला होता आणि नंतरनं चार वाजता मी फोन चालू करून सर्वांना मी आपल्या काँग्रेस पक्षाबरोबर राहायचं असं आव्हान आहे आणि सगळेजण स्वीकारतील नम्रतेने मी सगळ्यांना आव्हान करतो की काँग्रेस पक्षाबरोबर आपण राहावं